नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, महासन्मान निधीचा एकवीसवा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ती तारीख कोणती आहे ते आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर चला बघूया व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याकडे देशातील कोट्यावधी शेतकरी डोळे लावून बसले आहेत. नुकतेच केंद्र सरकारने काही पूरग्रस्त राज्यांना आगाऊ मदत देऊन दिलासा दिला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. या बहुप्रतीक्षित हप्ता मिळ हप्ता दिवाळीपूर्वी जमा होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकरी मित्रांनो, पूरग्रस्त राज्याच्या तातडीचा दिलासा. मागील काही दिवसांपूर्वी देशातील पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला होता. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेत सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या तीन राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आगाऊ स्वरूपात जमा केला. या अंतर्गत सुमारे सत्तावीस लाख अडुसष्ट शेतकऱ्यांना पाचशे चाळीस कोटी रुपयांची मदत थेट वितरित करण्यात आली होती. शेतकरी मित्रांनो, संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तातडीचा आधार देण्याचा सरकारचा मोठा निर्णय होता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा नजरा केंद्राकडे. एकीकडे पूरग्रस्त राज्यांना तातडीची मदत मिळाली असताना दुसरीकडे महाराष्ट्रातील शेतकरीही अभूतपूर्व संकटांचा सामना करत आहेत. राज्यात अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिल्याने दुष् दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही भागात परतीच्या पावसाने पिकांचे मोठे नुकसान केलेले आहे. शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गंभीर पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील शेतकरी ही मदतीचा मोठ्या अपेक्षित आहेत. राज्य सरकारकडून केंद्राकडे एन डी आर एफ च्या मदतीची मागणी सातत्याने केली जात आहे. अशा परिस्थितीत पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळेल अशी भावना व्यक्त झालेली आहे. उर्वरित शेतकऱ्या शेतकऱ्यांना दिवाळी भेट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता देशभरातील उर्वरित कोट्यवधी शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता कधी मिळणार महत्त्वाचा मुद्दा आहे. हा सर्वात मोठा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार दिवाळीपूर्वी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा तयारीत आहे. शेतकरी मित्रांनो, आगामी काळात बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि संभाव्य आचारसंहिता लक्षात घेता सरकार या त्यापूर्वीच हा हप्ता वितरित करू शकते असा अंदाज सुद्धा वर्तवला जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.